नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujjwala या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण साडीचा प्लेटेड घागरा बनवणार आहोत. त्यासाठी इकडे त्या घागऱ्याचं माप आहे, कमर आहे 40, उंची 41. तर या मापाचा आपण घागरा बनवणार आहोत. त्यासाठी मी इकडे अस्तर घेतलं घागऱ्यासाठी 3 मीटर, त्याला 4 फोल्ड करून घेतले. तर कमर 40 म्हणून आपल्याला 10 टाकायचं, कारण 4 फोल्ड म्हणून. तर वरती मी 10 मापून घेतलं व इकडे आपल्याला जेवढं घेर घेता येईल तेवढा घेतला मी क्रॉस. व खालून थोडं आपण गोलाई द्यायची. तर बघा या प्रकारे माप टाकून घ्यायचं. खूप सोपा आहे हा घागरा, अगदी अर्ध्या तासातच कटिंग व स्टिचिंग होते त्याची. तर अस्तर आपलं कट करून बाजूला ठेवले. तर इकडे साडीचा पदर आपल्याला आधी काढून घ्यायचा आहे, कारण डिफरंट पदर असल्यामुळे त्याला आपल्याला घेता येत नाही. जर का सेम सेम पदर असला तर आपण त्याचा यूज करू शकतो. तर पदर वेगळं होतं म्हणून मी काढून घेतला. तर पूर्ण साडी आता पदर काढून 4.5 मीटरची, त्याच्यात मी लास्टमध्ये जो ज्या भागात प्रिंट नाही तो भाग पण मी अर्धा मीटरचा काढून घेणार आहे. असं एकूण आपल्याला 4 मीटरचा घागरा तयार करायचा आहे हा. तर हे बघा इकडे प्रिंट नाही, हा पण भाग काढून घ्यायचा. प्रिंट असली तुम्हाला घेर जास्त पाहिजे असला तर राहू द्यायचा, पण 4 मीटरमध्ये पण भरपूर घेर येतो. तर आता काय करायचं, उंची मापून घ्यायची खाली काठापासून तर वरती कमरेपर्यंत. तर 41 आपली घागऱ्याची उंची आहे, तर मी पूर्ण 41 घेऊन घेतली. व जी लेस वरती येत होती उंची घेतल्यानंतर लेस तेवढी उरली बरोबर, तर मी ती पूर्ण लेस काढून घेतली. लेसचा उपयोग आपण ओढणीला वगैरे नेटची ओढणी आणून त्याला उपयोग करू शकतो. कटिंग झाली होती आणि आपण जे अस्तर कट केलं होतं तर ते आता आपण एका साईडने जॉईन करून घेणार आहोत कमरेपासून तर खालीपर्यंत, म्हणजे आपल्याला प्लेट व्यवस्थित टाकता येतील घागऱ्याच्या. खूप सोपी पद्धत आहे, काही नाही, पटकन होतो लगेच तयार.
आणि असं लग्न वगैरे असं छान काठाची साडी असली तर आपण मुलींना किंवा मोठ्यांनाही तयार करू शकतो हा घागरा. तर हे बघा, वरची साईड फोल्ड झाली होती आणि जेवढं आपण 4 मीटर आहे त्याच्या मध्यभागी मी निशाणी करून घेतली 2 मीटरवरती, म्हणजे तेवढ्या पुढच्या भागात प्लेट व मागच्या भागात प्लेट व्यवस्थित एकसारखे येतील. तर इथं मी प्लेट टाकताना 1.5-1.5 इंचाच्या प्लेट टाकल्या होत्या आणि साडी खूप छान होती म्हणून पटापट प्लेट येत होत्या. सिल्क वगैरे असली ना तर मग थोडा वेळ लागतो. तर हे बघा किती सुंदर प्लेट दिसत होत्या आणि पटपट जमतही होते त्या. तर अशा प्रकारे मी सगळ्या प्लेट टाकून घेतल्या. तर हे बघा छान प्लेट्स येत होत्या पटापट. आणि तुम्ही नवीन जर पहिल्यांदा ट्राय करत असाल ना तर 4 किंवा 5च्या टीपवरती करा, शिलाई मारा, म्हणजे खोलता येतो काही प्रॉब्लेम आला तर. पण मध्यभागी आपण कपड्याचे केव्हाही निशाण लावून घ्यायचं की इतक्या प्लेट्स इतक्या कपड्यात यायला पाहिजे, तर बरोबर होतात. तर हे बघा झाल्या होत्या प्लेट्स तयार. थोडाही 1 किंवा अर्धाही इंच कपडा आपला उरला नाही, एकदम व्यवस्थित झाले तेवढ्या ह्याच्यात. तर आता नेफा लावून घ्यायचा होता. त्याच्या नेफा लावायच्या आधी आपण जे कोपऱ्यांना थोडं जागा सोडली होती ना तर ते हे करून घ्यायचं होतं फोल्ड, म्हणजे आपल्याला दोरी वगैरे टाकताना ते हे होत नाही प्रॉब्लेम. तर दोघं कोपऱ्यांना मी थोडे थोडे स्टिच करून घेतले, फोल्ड करून घेतलं. तर 1.5 इंचापर्यंत मी फोल्ड केलं व खाली जी बाजू सोडली ते पूर्ण जोडून घेतली, ते डबल अशी फोल्ड करून, म्हणजे धागे निघणार नाही. बघा या प्रकारे शिलाई मारून घेतली बोटसारखी. आधी मधल्या वरच्या बाजूला मारली मेन कपड्याला व नंतर ते अस्तरला केली मी शिलाई या प्रकारे. दोघं सोबत नाही घ्यायचे अस्तर आणि मेन आपला जे पीस असतो तो, नाही तर गोळा गोळा दिसतो. आधी उलट्या बाजूने मेन फॅब्रिकला मारून घ्यायची मग अस्तरला. तर या प्रकारे मी 2 शिलाई आतून टाकून घेतल्या.
व नंतर जे आपलं अस्तर आहे खालचं त्याला पण फोल्ड मारून घ्यायची मधून. तर अस्तर थोडं हाईटला कमी होतं, अस्तर होतं 33 की 34 असं आलं होतं, 5-6 इंच कमी होतं, पण त्याची लेस खूप मोठी होती ना बॉर्डर, तर त्याच्यात दिसून उठत नाही. जर का तुम्ही प्लेन किंवा अशी बारीक साडी वापरत असाल तर पूर्ण अस्तर घ्यायचं त्याला, एक किंवा 1.5 इंच कमी घ्यायचं मेन फॅब्रिकपेक्षा. तर.